नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. पीओपीवरील बंदीला मुंबई उच्च न्यायालयाकडून स्थगिती. सातारा जिल्हा मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री मनोज कुंभार कराड यांनी आपल्या कुंभार समाजाच्या माता भगिनी, सर्वच मूर्ती कलाकार बांधवांना बरोबर घेऊन पीओपीवरील बंदी उठवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी सर्व कागदपत्रे, पाठपुरावा, वकिलाच्या मार्फत लढा घेऊन अखेर त्यांना यश मिळाले. या यशामागे माझा कुंभार समाज तसेच आमदार साहेब यांचे अनमोल सहकार्य तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री माननीय आदरणीय शेलारजी साहेब यांच्या सहकार्यातून खऱ्या अर्थाने यश मिळाले आणि कुंभार समाजाचा रोजीरोटीचा प्रश्न मार्गी लागला. सर्वच कुंभार समाज तसेच आदरणीय मुख्यमंत्री साहेब तसेच शेलारजी साहेब यांना मी ऋणी आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.